क्रमांक एक वर धावली गाडी श्री संत बाळवा प्रसन्न मुरलेधर शेडगे चित्र या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदरासी गाडी पाळी आप्पा बाबा वा बांदेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्या सोबत मुरलीधर शेडगे चित्रीकरांचा बबेडो सुंदरासी गाडी आली विशाल वरून त्याच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी ठरले सुंदरास शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातला सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न तांबवे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली बबलू पाडील तांबळे सुनील पैवान येरवळेकरांचा बिर्जा आणि त्यांच्यासोबत पानदास वगैरे बापू यांचा सुंदर सुंदर अशी गाडी आणि अक्षरेवर बनवडी करानी आजच्या या मदातील सहा नंबरचे ते मानकरी घडले शिवार गार्डन हॉटेल पैलवान ढाबा यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला त्याच क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वामी समर्थ श्रेयस रवींद्र भाळके शिंदेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली रवी पळके सिंधेवाडीकरांचा सत्यनाम आणि त्यांच्या सोबत आनंद पारी ट्रेककरांचा रुबा सुंदर अशी गाडी आणली विशाल एवढे त्याच्या मधातील पाच नंबर चे मानकर ठरले चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला दास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड व कैलासवाशी मदन पलवाड रेटरी बुद्रुक या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली माजी जिल्हा परिषद अध्यक्ष फिरोजभाई शेख लिंगरे गोपा पटेल यांचा जलवाणी त्यांच्या सोबत सरजा सर्जा सुंदरासी गाड्यांनी बबरू देवणे याच्या चार नंबरचे मानकर धरले तीन नंबरचा मान पटकावला तिसरा क्रमांक पटकावला तास क्रमांक सात ओवर धावलेली गाडी बाळवा प्रसारक कैलासाची लक्ष फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा तिसरा क्रमांक क्रमांकाला सुंदर गाडी पाली इम्रान पटेल वाघेरीकरांचा बाजरा आणि त्यांच्या सोबत अंबिका दूध संकलन केंद्र तोंडोलीकरांचा शंभू सुंदरासी गाड्यांनी तोंडू देवणे

आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर आणि निळेश्वर प्रसन्न वडोले निळेश्वर या गाडीचा पहिला आला सुंदर अशी गाडी पाळाली श्रावणी दत्ता शिंदे पाटकांची कैची आणि त्यांच्यासोबत चिड्या गाडी आणली आणि विजेत्या सर्व बैलगाडी कुस्तीतली पैलवान बैलगाडी हा एक नंबरची डाल घ्याव खाली आहेत का डाली आहेत का मची डाल गया पड़ती थी तेंसा तीतर ए बार क्या पड़ वर जाएला आले आले दत्ता शिंदे पाटकल करांचा पतंग न काल गाजा वाला ने तेंचा नंदा तेंची कई चीज सज्जा हो पाकिर गया लगलेज पाकिर द्या दादा रोख रक्कम एक लाख रुपये देऊन सन्मानित के एक नंबरचा मानकरी कैची आणि तबंग वडोळी निळेश्वरकरांचा आणि